पुणे ग्रामीण जिल्ह्यातील शिरूर दौंड उपविभागात मागील महिन्यात विद्युत रोहित्र ट्रान्सफॉर्मर चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगानं गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विद्युत रोहित्र चोरी गेल्यानं परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत असे. तसेच परिसरात अंधार राहत असल्यानं इतर चोरीच्या शक्यता वाढत होत्या. विद्युत रोहित्र हे दुर्गम भागात असल्यानं चोरी झाल्यानंतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार CCTV याद्वारे तपास होणं अडचणीचं होतं. माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर विभागातील पोलीस अधिकारी अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हे घडलेल्या ठिकाणी गुन्ह्यांची वेळ, गुन्ह्यांची कार्यपद्धती याचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेची 3 तपास पथके तयार करण्यात आली. तपास पथकांनी शिरूर पोलिसांच्या मदतीनं गुन्ह्यांची घटनास्थळे पडताळून घटनास्थळांकडे येणारे जाणाऱ्या रस्त्यावरील CCTV footage तपासण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे तपास पथकांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासून त्यांच्या सध्याच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करून तपास चालू केला. सदरचे गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपींना केले असल्याचं गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानं संशयित आरोपींना ताब्यात घेण्याच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेची 3 तपास पथके रवाना करण्यात आली. विद्युत रोहित्र चोरणारी टोळी ही तळेगाव ढमढेरे परिसरात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं तपास पथकांनी सापळा रचून आरोपी नामे विशाल खंडू पवार वयवर्ष 25, धंदा JCB चालक, राहणार तांबेवाडी वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. प्रदीप राजेंद्र शिंदे वयवर्ष 26, धंदा ड्रायव्हर, राहणार साकूर गाडेकर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. ओंकार अजित घोडेकर वयवर्ष 19, धंदा ड्रायव्हर, राहणार साकूर घोडेकर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आदेश सयाजी भुजबळ वयवर्ष 19, धंदा शेती, राहणार साकूळ हळदावस्ती, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. हर्षल राजेंद्र शिंदे वयवर्ष 24, धंदा शेती, राहणार साकूर गाडेकर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. श्रीकांत शिवाजी जाधव वयवर्ष 22, धंदा मासेमारी विक्री, राहणार सातकरवाडी दहिवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. करण नाना माळी वयवर्ष 19, धंदा शेती, राहणार दहिवडी मांजरेवस्ती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार बांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सोनू विकास धुळे वयवर्ष 18, धंदा मजुरी, राहणार आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळगाव वाडेबोल्हाई थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आलं.
त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केलेला माल आरोपी नामे दीपक पांडुरंग सांगळे वयवर्ष 27, धंदा भंगार विक्री, राहणार व्हाईट हाऊस, बोलेगाव फाटा, नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर यास विक्री केला असल्याचं सांगितल्यानं त्याला सुद्धा गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेण्यात आलं. आरोपींनी गुन्हा करण्यासाठी पिकअप चारचाकी वाहनाचा तसेच दुचाकी वाहनांचा वापर केला असल्याचं निष्पन्न झाल्यानं सदरचे पिकअप चारचाकी वाहन 6 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असून त्यापैकी एक मोटारसायकल चोरीची आहे. तसेच गुन्ह्यात चोरी केलेल्या मालापैकी 500 किलोग्रॅम वजनाच्या तांब्याच्या पट्ट्या व तारा हस्तगत करण्यात आल्या असून एकूण 14,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून 48 गुन्हे उघडकीस आले आहेत. गुन्ह्यातील आरोपी नामे विशाल पवार याच्यावर एकूण 11 मालमत्ता चोरीचे गुन्हे दाखल असून आरोपी प्रदीप शिंदे यांच्यावर 3 गुन्हे दाखल असून ओतूर पोलीस स्टेशनकडील चोरीच्या गुन्ह्यात तो फरार आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव बारामती विभाग, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, SDPO Prashant Dhole Shirur विभाग, SDPO Swapnil Jadhav Daund विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, Yogesh Langute, police sub inspector Abhijit Sawant, police sub inspector Eknath Patil, स्थानिक गुन्हे शाखेकडील अंमलदार तुषार पंदारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, सचिन घाडगे, अजित भुजबळ, संजू जाधव, योगेश नागरगोजे, स्वप्नील अहिवळे, विजय कांचन, संदीप वारे, अमोल शेंडगे, धीरज जाधव, सागर धुमाळ, अक्षय नवले, निलेश सुपेकर, अक्षय सुपे, हनुमंत पासलकर, रामदास बाबर, राहुल पवार, विनोद पवार, समाधान नाईक नवरे, तुषार भोईटे, मंगेश भगत, सुजाता कदम, शिरूर पोलीस स्टेशनचे नितीन सुद्रिक, परशुराम सांगळे, नाथा जगताप, रघुनाथ हाळनोर, नितेश थोरात, शिक्रापूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार किशोर तेलंग, प्रशांत गायकवाड, प्रतीक जगताप यांनी केले असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशन करत आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.